आज आपण आरडोर सीड्स यांचं विजय व्हरायटी पीक पाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. शेतकरी सांगत होते की काही कार्यक्रम नका घेऊ म्हणे, की माझा माल इकडे तिकडे खराब होईल असं सांगत होते. पण आम्ही त्यांना सांगितलं की तुमचा माल काही खराब होऊ देणार नाही आणि तुमचा माल एक नंबर बनला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही सहकार्य करा असं आम्ही त्यांना विनंती केली आणि आणि त्यांनी हो म्हणलं. आज शेतकरी आपले रामचंद्र जयसिंग चव्हाण कडरे या गावाचे शेतकरी आहेत, त्यांनी विजय वाण लावलेला आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की कशी व्हरायटी आहे. दादा, व्हरायटी कशी आहे, कशी वाटली तुम्हाला?
एकदम चांगले. चांगली आहे.
कसा माल कसा बनला आहे?
एकदम प्युअर.
ही आपली एक स्पेशल पावसाळी व्हरायटी विराट. आरडोर सीड्स यांच्या दोन व्हरायटी आहेत, विजय आणि विराट. विराट जी व्हरायटी ही उन्हाळ्यासाठी काम करते आणि विजय जी ही पावसाळी व्हरायटी आहे. शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न देणारी अशी व्हरायटी आहे. शेतकरी खुश आहेत, रेट एक नंबर भेटलेला आहे, देवाच्या कृपेने माल पण एक नंबर बनलेला आहे. शेतकरी सुखाय शेतकरी हिताय असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. सगळे आले, त्यांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.